सासरच्या घराची पूजा आहे म्हणून ना मी आज बाहेर जाणार होते. त्यामुळे आज मला उठायला पण खूप लेट झाला आणि त्यातून मी वेळ काढून पटपट आवरलं आणि मी ते स्टेशनला आलो. आमची ट्रेन काय आलीच नव्हती म्हणून आम्ही वाट बघत होतो. त्यानंतर आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलो आणि त्यानंतर जाऊबाईंच्या घरी जाऊन जेवण वगैरे केलं, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर तिथून निघायला आम्हाला बराच वेळ झाला होता. त्यानंतर आम्ही ते त्या जाऊबाई, मी आणि मा त्यांची एक मैत्रीण आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो. साड्या बघताना ना खूप मजा आली होती. कोणती साड्या घ्यायच्या काही समजतच नव्हतं, कारण आम्ही दोघी पण ना पहिल्यांदाच असा मोठा बाजार करणार होतो. खरं तर ना याच गोष्टीमधून आम्हाला खूप काही शिकायला मिळेल. आणि ही साडी आमच्या दोघींना पण खूप जास्त आवडली, कारण दोघींना पण सेम साड्या घ्यायच्या होत्या. पण ना त्याची ती किनार बघून आमच्या जाऊबाईंना ती काही आवडलीच नाही. त्यानंतर आम्ही घरी वगैरे आलो, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर जायला निघालो. पण ना ओला का ओलाची ऑटो बुक केली, ती काय आलीच नव्हती म्हणून. आणि इकडे काकाने तोपर्यंत मुलांसाठी खायला घेऊन आले. मग त्यांनी ना कॅडबऱ्या आणल्या होत्या म्हणून ते झाकून ठेवत होते. थोडीफार काकासोबत मस्ती वगैरे केली आणि त्यानंतर त्यानंतर घरी जायला निघालो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.